सर्वजण वेगवेगळ्या तांदळाचे मोदक करतात, पण कधी रेशनाचे तांदळाचे मोदक करत नाही. तर आज आपण रेशनाचे तांदळाचे मोदक पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, राम राम. Smart Kitchen मध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळाचे अगदी मार्केटसारखे मोदक पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका चाळणीत पाणी चाळणीत काढून सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. इथे सर्व तांदूळ मी धुवून घेतलेले आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावरती तांदूळला पसरून घ्यायचे आहे. अगदी 2-3 तास सावलीमध्ये वाळवून घ्यायचं आहे. टिप्स, कारण उन्हामध्ये शक्यतो वाळवायचं नाही, कारण तांदळाचे तुकडे होतात. 2-3 तासानंतर तांदूळ इथे एकदम छानपैकी वाळलेला आहे. आता ते तांदूळ गिरणीमध्ये छानपैकी दळून आणलेले आहे. चला मग आता आपण तांदळाचे पिठाचे उकड कसे काढायचे आहे पाहूया. एका पातेल्यात 2.5 कप पाणी घालून घ्यायचं आहे. त्यात 1 चमचा गाईचे साजूक तूप घालून चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये जेवढं पाण्याचं प्रमाण आपण घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात तांदळाचे पीठ घालून घ्यायचे आहे. पाण्यात पीठ घातल्यानंतर पिठाला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पिठात गुठळ्या येणार नाही. इथे पीठ एकजीव झालेलं आहे. आता त्यावर एक ताट झाकून 7-8 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण मोदकाचे सारण कसे करायचे ते पाहूया. इथे मी एक मोठी वाटी ओलं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता ते खोबरं मिक्सर भांड्यामध्ये घालून थोडंसं जाडसर फिरून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण खसखसला एका कड्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खसखस भाजल्यानंतर त्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कड्यामध्ये 2 चमचा साजूक तूप घालून आपण बारीक केलेलं खोबरं 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर साधारण 1 मिनिट परतून घ्या, म्हणजे खोबरं थोडं मऊ होऊन एकजीव होईल. नंतर ना त्यात 1 वाटी किसलेलं गूळ टाका. गूळ आणि खोबरं नीट मिक्स करून घ्या. तोपर्यंत हलवत राहा जोपर्यंत गूळ वितळून एकत्र होत नाही.
इथे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये वेलची पावडर आणि भाजलेलं खसखस घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपले मोदकाचे सारण खूप छान तयार झालेलं आहे. इथे आपले मोदकाचे उकड थंड झालेलं आहे. हातावरती थोडंसं तेल किंवा तूप लावून मळून घ्या. इथे तुम्ही बघू शकता पीठ छान असा मऊ झालेला आहे. मोदकाला वाफवून घेण्यासाठी एका मोठ्या भांड्यात पाणी घालून अगोदरच उकळून घ्यायचं आहे. चला मग आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आता मोदकाचा आकार घेण्याची पद्धत बघूया. एका छोटा गोळा घेऊन हाताने थोडं दाबून पोळीप्रमाणे पसरून घ्यायचं आहे. मधोमध सारण भरायचं आणि नंतर हलक्या हाताने कडेवर छोटे छोटे पाने घ्यायचे आहे. सगळ्या पानावर वरती एकत्र करून मोदकाचा आकार द्यायचा आहे. सुरुवातीला आकार परफेक्ट येणार नाही, पण सराव झाले की अगदी सुंदर मोदक तयार होतात. आणि खरं सांगायचं तर परफेक्ट दिसणं महत्त्व नाही, प्रेमाने केलेले मोदक हेच बाप्पाला जास्त प्रिय आहे. जसे की माझं मोदक छान आलेला नाही तरी मी प्रयत्न केले आहे. इथे मी तुम्हाला दोन प्रकाराचे मोदक कसे बनवायचे मी सांगितलेलं आहे. पहिला आहे की तुम्ही हाताने चिमटी देऊन देऊन पाने बनवू शकता आणि जर तसं नाही जमलं तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने तसे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसंही बनवू शकता.
तुम्ही बघू शकता हा मोदक मी चमच्याच्या सहाय्याने केलेला आहे आणि बऱ्याचपैकी छान आलेला आहे. अशा प्रकारे आपले सर्व मोदक वाकडे तिकडे होत होत तयार झालेला आहे. आता आपण सर्व मोदक उकडून घेऊया. मी इथे एक जाळीवाला भांडं घेतलेलं आहे, त्यावर केळीचे पान ठेवून केळीच्या पानाला तूप लावून घेतलेलं आहे. त्यावरती आपण तयार केलेला मोदक सर्व ठेवून घ्यायचा आहे. एक 10 मिनिटांसाठी आपल्याला मोदकला वाफवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवा आणि शक्यतो जास्त वाफ देऊ नका. एक 10 मिनिट पुरेसे झाले. इथे आपले 10 मिनिट झालेलं आहे. आपले मोदक छानपैकी तयार झालेला आहे. मोदकाला छान असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. गरम गरम मोदकवर गाईचे साजूक तूप टाकून सर्व करून घेऊया.
फायनली आपले मोदक तयार झालेला आहे. चला मग आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूया. शेवटी गरमागरम मोदकवर थोडंसं तूप घालून मी चव बघितलेला आहे. एकच नंबर चवीला झालेला आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Smart Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.